जेव्हाही आम्ही हॉटेलला जातो ना, सगळ्यात अगोदर हेच मागवतो, ते म्हणजे पनीर बटर मसाला. तर आज ती रेसिपी मी घरच्या घरी हॉटेलसारखी कशी बनवायची ते सुद्धा फटाफट सकाळी टिफिनसाठी मी हे बनवत आहे, तर तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर तुम्ही सगळे कसे आहात? आशा करते की मस्त असाल. तर चला मग इथे मी थोडीशी तयारी करून घेतली की मग आपली भाजी फटाफट बनवून तयार होते. जसं की मी इथे आलं लसण घेतलेलं आहे, हिरव्या मिरच्या, चार कांदे घेतलेले आहेत आणि सहा टोमॅटो घेतलेले आहेत इथे. आणि त्याचबरोबर मी इथे तमालपत्र, दालचिनी, कोथिंबीर देठासहित घेतलेली आहे, सुक्या लाल मिरच्या, चवीपुरतं मीठ आणि काजू घेतलेला आहे. तर आपण आता भाजीची तयारी करूया. इथे मी दोन चमचे तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये आता सगळ्यात अगोदर दालचिनी आणि तमालपत्र घालायचं. त्यानंतर याच्यामध्ये जे आपण कांदे चिरून ठेवलेले होते, मी मोठ्या साईजचे चार कांदे घेतलेले आहेत. आता हे चार माणसासाठी मी बनवत आहे. तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार दोन किंवा तीन सुद्धा घेऊ शकता, कस किती बनवायचं आहे त्यानुसार. आता इथे थोडंसं आपल्याला कांदा ना हलकसं पिंक होऊ द्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये ना दोन लसणाच्या पाकळ्या आणि जे आलं ठेवलेलं होतं आपण सोलून ते घालायचं आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये ना दोन हिरव्या मिरच्या मी तोडून घेतलेल्या आहे, म्हणजे एक मिरचीतून दोन करून घेतलेले, तसे ते मिरच्या घालायचं आणि चार सुक्या लाल मिरच्या घातलेल्या, तुम्ही भिजवून सुद्धा घेऊ शकता. त्याचबरोबर दोन काजू आणि जी कोथिंबीर देठासहित असते ती थोडीशी कोथिंबीर घालायचं आणि आता हे सगळं आपल्याला एखाद्या चमच्यानं मिक्स करून घ्यायचं आहे. एखाद मिनिट चांगलं परतून घेतलं की मग त्यामध्ये आपण ना जे मीडियम साईजचे टोमॅटो सहा आपण कट करून घेतलेले आहेत, हे सगळं आता आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आणि थोडंसं चवीपुरतं मीठ घालायचं. तुम्ही मीठ नंतर सुद्धा थोडंसं घालू शकता किंवा पूर्ण मीठ इथं सुद्धा जितकं तुमच्या भाजीला लागतं तितकं घालून दोन मिनिट आपल्याला झाकून ठेवायचं आहे. थोडेसे टोमॅटो आणि कांदे मऊ पडले की काढायचं आणि त्यामध्ये ना एक अर्धा ग्लास मी ह्याच्यामध्ये पाणी घालणार आहे. खूप छान सॉफ्ट अशी ह्याची पेस्ट तयार होते पाणी घातल्याने. अवश्य पाणी घाला आणि आता सगळं हे चमच्यानं सगळं मिक्स करायचं. परत एक दोन मिनिट आपल्याला हे सगळे पाण्यामध्ये खूप छान असं ऑब्झर्व होऊन चांगले मऊ पडतील कांदे, टोमॅटो जेही सगळं आपण घातलेलं, त्यामुळे हे सगळं दोन मिनिट तुम्ही बघू शकता. त्यानंतर पूर्ण मऊ पडलेलं आहे. आता एखाद्या प्लेटमध्ये थंड करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे, कारण आपण लगेच याची भाजी बनवणार आहोत. त्यामध्ये तमालपत्र आणि दालचिनी मी काढून टाकत आहे आणि थोडं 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 मिश्रण घेऊन, जास्त आहे भाजी त्यामुळे मी दोन वेळेस मिक्सरच्या भांड्यातून हे काढणार आहे. थोडं थोडं घ्यायचं आणि पाणी न घालता आपल्याला हे मिक्सरमधून बारीक अशी पेस्ट ह्याप्रमाणे करून घ्यायची. आता चला मग भाजीची तयारी करण्यासाठी असे दोन बटरचे क्यूब घेतलेले आहेत मी. यामध्ये थोडं तेल सुद्धा घालू शकता, पण पूर्ण मी बटरच घेतलेला आहे. अर्धा चमचा हळदी पावडर आणि एक चमचा कस्तुरी लाल मिरची पावडर, कारण आपण अगोदर थोडी मिरची घातलेली होती.
थोडीशी कोथिंबीर घालायची आणि एक चमचा मी गरम मसाला घेतलेला आहे. हे सगळं आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला भाजीला ना छान असं कलर येईल. त्यानंतर याच्यामध्ये ना अर्धा चमचा कस्तुरी मेथी हातावर चांगलं चोळून आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे आणि ते सुद्धा चमच्यानं चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याबरोबर आपल्याला जी प्युरी आपण ठेवलेली होती टोमॅटो कांद्याची ते घालायचे, संपूर्ण घालून आपल्याला चांगलं एक वेळेस मिक्स करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता त्यामध्ये तुम्हाला किती पातळ किंवा घट्ट हवं आहे ते पाणी तुम्ही घालू शकता. तुम्ही ही भाजी ना खूप उडते, त्यामुळे आपण चांगलं मिक्स करून घ्यायचं जितकं पातळ घट्ट हवं आहे. त्यानंतर आपण झाकण लावून ह्याचं तेल सुटेपर्यंत आपल्याला हे शिजून घ्यायचं आहे. चांगलं असं हॉटेलसारखं क्रीमी चांगलं टेक्स्चर येण्यासाठी इथे मी दोन चमचे मिल्क पावडर घातलेले आहे. तुमच्याकडे नसेल ना तर तुम्ही फ्रेश क्रीम घेऊ शकता. चांगलं असं थोडंसं पाणी घालून ह्याच्यातले गुठळ्या मोडून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता छान असं तेल सुटलेलं आहे. जे मिल्क पावडर आपण मिक्स करून घेतलेलं होतं ते मिल्क पावडर याच्यामध्ये घालायचं आहे. नसेल तर तुम्ही दूध सुद्धा घालू शकता. क्रीम असेल तर फ्रेश दुधावरची साय असेल तर थोडंसं फेटून तेच क्रीम तयार होते ते सुद्धा घालू शकता. आणि थोडीशी साखर घालणार आहे मी इथे, खूप छान टेस्ट येते, नक्की घाला. आणि हे अडीचशे ग्राम paneer होतं. paneer चांगलं मिक्स करून घ्यायचं, पण paneer जास्त शि न शिजवता फक्त दोन मिनिट शिजून घ्यायचं आहे. जास्त जर शिजवलं तर रबरसारखं होते, त्यामुळे जास्त न शिजवता चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपली भाजी पूर्ण रेडी आहे. तर वरून थोडीशी कोथिंबीर घालायचं, तुम्हाला आवडत असेल तर बटर घालायचं आणि आपली हॉटेलसारखी भाजी ती सुद्धा खूप साऱ्या क्वांटिटीमध्ये बनून तयार आहे. तर व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला, व्हिडिओमध्ये थोडंही काही आवडलं असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि सबस्क्राईबसुद्धा.